पहिली स्त्री. नंतर परमेश्वर बोलला, मनुष्याने एकटे असावे हे बरे नाही. मी त्यांच्यासाठी योग्य मदनीस निर्माण करीन. परमेश्वराने मातीतून शेतातील सर्व जातीचे प्राणी आणि आकाशातील सर्व सर्व जातीचे पक्षी उत्पन्न केले आणि त्यांना मनुष्याकडे नेले. आणि मनुष्याने म्हणजे आदामाने त्या सर्वांना नावे दिली. आदामाने सर्व पाळीव प्राणी, आकाशातील सर्व पक्षी आणि सर्व वनपक्षी म्हणजे जंगलातील रानावनातील जनावरे त्यांना नावे दिली. आदामाने हे सर्व पक्षू पक्षू पक्षी पाहिले, परंतु त्याला त्यांच्यात आपणासाठी योग्य असा मदनीस सापडला नाही. तेव्हा परमेश्वराने देवाने आदामाला गाढ झोप लागून दिली आणि तो झोपला असता परमेश्वराने आदामाच्या शरीरातील एक फा फासळी काढली व ती जागा चम चिमट्याने बंद केली. ती जागा चिमट्याने बंद केली. तेव्हा ती मा मस मांसाने भरून काढली. परमेश्वराने आदामाची फासोळी काढून ती स्त्री बनवली आणि तिला आदामाकडे नेले. तेव्हा आदाम म्हणाला, आता ही मात्र माझ्या माझ्यासारखी आहे. तिची हाडे माझ्या हाडापासून व तिचे शरीर माझ्या शरीरापासून बनवले आहे. मी तिला स्त्री म्हणजे नारी असे नाव देतो, कारण ती नारा नाऱ्यापासून बनवलेली आहे. समजलं असेल कमेंट करा. म्हणून मनुष्य आपल्या आई बापास सोडून गेला, बायकोला जोडून राहील आणि ती दोघे एक देह होतील. एदेन बागेत आदाम व त्याची बायको ही दोघे नग्न होते, परंतु त्यांना कसलीच लाज वाटत नव्हती. आमेन. पापाची सुरुवात. नीट ऐका आणि नीट व्यवस्थित व्हिडिओ बघा. काय सांगते. परमेश्वर देवाने निर्माण केलेला सर्व वन्य प्राणामध्ये सर्व हा अतिशय धूर्त हा हुशार होता. त्याला स्त्रीची फसवणूक फसवणूक करायची होती. त्यावेळी सर्प त्या स्त्रीला बोलला व तो तिला म्हणाला, स्त्रिये, बागेतल्या कोणत्याही झाडाचे फळ खाऊ नकोस असे देवाने तुला खरोखरच सांगितले आहे का? स्त्रीने सापाला उत्तर दिले, नाही, देवाने तसे म्हटले नाही. बागेतल्या झाडाची फळे आम्ही खाऊ शकतो, परंतु असे एक झाड आहे की ज्याचे फळ आम्ही खाता कामा नये. देवाने म्हणाला म्हणा आम्हाला सांगितले, बागेच्या मधोमध असलेल्या झाडाचे फळ तुम्ही मुळीच खाऊ नका. त्या झाडा त्या झाडाला झाडाला स्पर्शही करू नका, नाहीतर तुम्ही मराल. परंतु सर्प त्या स्त्रीला म्हणाला, तुम्ही खरोखर मरणार नाही, कारण देवा देवाला हे माहीत आहे की जर तुम्ही त्या झाडाचे फळ खाल तर बरे व वाईट काय आहे हे तुम्हाला समजेल आणि तुम्ही देवासारखे व्हाल. स्त्रीने पाहिले की ते झाड दिसण्यात सुंदर, त्याचे फळ खाण्यास चांगले व शहाणपण देणारे आहे. म्हणून तिने त्या झाडाचे फळ खाऊन खाऊन घेतले व खाल्ले. तिचा नवरा नवरा त्याच्याबरोबर तिथे होता. तेव्हा तिने त्या झाडातून त्याला थोडे फळातून त्याला थोडे दिले व त्याने ते खाल्ले. तेव्हा त्या दोघाने दोघांचे डोळे उघडे व आपण नग्न आहोत असे त्यांना समजले. तेव्हा त्यांनी अंजिराचे पाने अंजी अंजिराचे अंजिराचे पाने शिवून आपल्यासाठी काही वस्त्र तयार केले व ती घातली.